देवेंद्रजी म्हणाले की अजित पवार हे टीमचे प्रमुख आहेत आणि सुनील तटकरे आणि सहकारी हे अजित पवारांच्या टीमनं संपूर्ण केलं. जिकडं जाईल तिकडं तुम्ही मीडिया पर्सन्स आहात. मीही सातारा लोकसभा लढत होतो त्यावेळेला उदयनराजेंच्या विरोधामध्ये, आपण ते ऐकत होतो सगळं. जेव्हा माझी सत्ता येईल तेव्हा अजित पवार चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग.
निवडणुकीचा खर्च खूप अफाट आहे हो, आणि तुम्ही ज्यांच्या विरोधामध्ये लढता ते तर खूप मातब्बर आहे.
फडणवीसजी, तुम्ही खोटे आहात. जर तुम्ही अजित पवारांवरती केलेले आरोप हे खोटे असतील तर आत्ता या क्षणी अजित पवारांची माफी मागा.
पण मग लोक पाठिंबा देत आहेत का?
मत अण्णा हजारेंनी जे आंदोलन केलं म्हणून आपल्याकडे माहितीचा अधिकार आला. हं. आता ते का गप्प बसलेत बीजेपीच्या काळामध्ये, तो त्यांचा प्रश्न आहे अण्णांचा.
तुमच्या घरातले वैतागत नाहीत का तुम्हाला?
ब्राह्मण समाजासाठी नरे यांनी काय केलं देवेंद्रजींनी, हे स्वतः ज्या समाजात आहेत त्या समाजाचे होत नाहीत. महत्वाचं.
लोक अशी चर्चा करतात की बिचुकल्यांकडे हा पैसा कुठे येतो, कुठून येतो निवडणूक लढवायला?
मोदी साहेब, तुम्ही एकदा मला भेटा. तुम्ही नको त्या सर्वसामान्य लोकांना भेटता. तुमचे देवेंद्र फडणवीस भ्रष्टाचारी म्हणणाऱ्या अजित पवारांना घेऊन सरकार स्थापन करतात, तुम्ही सहन कसं करता? मैं खडा तो सबसे बडा.